Good morning, welcome back to my new vlog. So आज नागपंचमी आहे आणि नागपंचमीच्या तुम्हाला सर्वांना खूप खूप साऱ्या शुभेच्छा. आणि नागपंचमी हा सण खरं तर आपण भावासाठी धरला जातो, उपवास केला जातो भावासाठी. काही आहे याच्यामागे खूप छान छान गोष्टी असतात. आपली संस्कृती जी आहे खूप सुंदर आहे आणि आपले सगळे सण काहीतरी कारणं असतात त्याच्यामागे, काहीतरी म्हणजे सायंटिफिक रिझन असतं त्याच्यामागे आणि खूप साऱ्या गोष्टी असतात. सो येस, आज नागपंचमी आहे आणि सो मी संध्याकाळचा आमचा थोडासा प्लॅन आहे जेवण वगैरे बनवायचं, पूजा करायची. आता उर्वीला वगैरे स्कूलला सोडणार आहे, त्यानंतर मग बघू बाकीचं. तुम्ही पुढे कंटिन्यू करा लॉग, तुम्हाला कळेलच काय काय आहे पुढे लॉगमध्ये. So please stay tune.
स्कूलमधून आल्यावरती पप्पाला भेटायचे. पप्पा ऑफिसला नाही जाणार, पप्पा ऑफिसला नाही जाणार. हुर्रे हुर्रे, मग पप्पाला घ्यायला हां.
घ्यायला पाठवू. ठीक आहे.
न्यायला तू, घ्यायला पप्पा, रोज असंच.
न्यायला नाही, सोडायला.
सोडायला पप्पा, घ्यायला.
उर्वीला सोडलं स्कूलमध्ये. त्यानंतर आम्ही दोघांना बाहेर जायचं होतं, कारण मला थोडेसे पूजेचं सामान वगैरे घ्यायचं होतं आणि मंदिरातही जायचं होतं. त्यामुळे मग दोघं बाहेर गेलो आणि सगळं सामान वगैरे घेऊन आलो. मी मंदिरात आलो होतो. हे आहे गणपतीचं मंदिर आहे आणि शंकराची ही मूर्त आहे. इकडे वासुदेव आहेत. हे मंदिर आहे. आता आम्ही चाललो आहे, काही पूजेचं सामान वगैरे घेतलंय थोडंसं. सो आता डीमार्टमध्ये आलोय. अर्धा तास होता आमच्याकडे. म्हटले काय करावं, कारण की उर्वीला घेऊन जायचं 12 वाजता, तिची स्कूल सुटते 12 वाजता. अर्धा तास आम्ही टाइमपास केला डीमार्टमध्ये आणि आज चक्क काही न घेता आम्ही बाहेर आलो पहिल्यांदा, कारण त्या दिवशीच आम्ही सगळी शॉपिंग केली होती डीमार्टची, त्यामुळे आज तर काही घ्यायचं नव्हतं आम्हाला. सो जस्ट अर्धा तास आम्हाला टाइमपास करायचा होता म्हणून डीमार्टमध्ये आलो होतो. सो आता चला 12 वाजले, उर्वीला घेऊया आणि मग जाऊया. त्यानंतर उर्वीला घेतलं आणि मग घरी गेलो आम्ही. ते काही आणलेत आता छोटंसं, इथेच पूजा मांडेल. सकाळी मी बाकीची केली आहेत, आता बाकीचं फक्त ते पुस्तक, ते जे नागपंचमीचं असतं ना, ते घेऊन आली मी. सो ते आवरते आणि मग दाखवते तुम्हाला. सो आता आम्ही चाललो आहे स्टेशन.
स्टेशनला चाललो आहे. सगळं पूजा वगैरे आवरली. उर्वीला स्कूलवरून घेऊन आलो, जेवणं वगैरे केलीत. म्हणजे माझा उपवास आहे, त्यांनी जेवणं केलीत. मी बटाट्याची भाजी केली होती फक्त, ते खाल्ली. आणि आता चाललो आहे स्टेशनला. सो स्टेशनला असंच थोडंसं काम आहे आणि भाजी वगैरे पण आणायची. बघू काय असेल तर ते तुम्हाला कळेलच पुढे व्लॉगमध्ये. So please stay tune. तुम्हाला काय बोलायचं आहे?
तो आना संडे का मेरा ड्यूटी है. संडे तेरा वीकली ऑफ है क्या?
सो आम्ही आता शर्ट बघायला आलो. हे बघ, हा एक चांगला वाटला.
मला आता हे दोनच आवडले.
हा एक छान वाटतो.
आणि हा
तो पण चांगला. हा पण छान आहे ना. कुठे गेला तो? आपण कोणता बघितला? हा थोडा बीच कलर आहे. हा चांगला वाटतोय.
एक.
खरं तर आम्हाला स्टेशनला यायचं कारण हेच होतं की सुशांतला डेली वेअर म्हणजे ऑफिससाठी जे ऑफिस वेअर शर्ट पाहिजे होते. बरेच दिवस झाले घेतले नव्हते. सो म्हटले चला घेऊन येऊया. 3 शर्ट घेतले मग.
વપરાઈ જાય અત્યારે દરેક દરેક યાદ કરે.
पेपी लॉन
या सोशल याच्यामध्ये ते आहे, डॉक्टर क्षेत्रामध्ये
कितीला आहे?
100.
पब्लिकशी किती रिलेटेड आहे आणि तुझा जॉब कसा होता?
चाललोय. पाऊस चालू आहे जोरात आला. तू काय
पप्पा, तू गाडी गेला. मम्मी
काय पूर्वीचा फोटोशूट आणली, एकच आहे ना पण. सो आम्ही आता इथे आलोय आणि नेमकं एवढा जोरात पाऊस चालू आहे. इकडे पाऊस चालू आहे बाहेर.
आणले ना, दाखव दाखव ना.
अगं एकच आहे, आहे बॅग आहे ते. एकच छत्री आहे ना, मग एवढं आपण भिजणार ना.
एक छत्री आहे ना पप्पा, तुला देईल. मला जाऊ दे, मला जाऊ दे, भिजते.
आणि तुला भिजते.
हा.
किती जोरात आलाय बघ.
अरे तो संपणार नाही पाऊस.
मग काय करायचं?
नाही संपणार.
सो मी आता छत्री घेतली आणि ते दोघं तिथेच बसलेत. सो ते दोघे तिकडेच बसले आहेत आणि मी आता आली भाजी घ्यायला. 2-3 पटपट भाज्या घेते आणि मग जाते लवकर. एक दे दो. नको. हा ते काप, हे घ्या. सो मी भाजी घेतली. झालं खाऊन?
नाही.
तुला नाही ठेवलं.
माझा उपवास आहे. घेतले.
नाही आवडत पप्पा.
आलोय आम्ही. इकडे भाज्या वगैरे आहेत. हे ड्रॅगन फ्रूट्स आणलेत आणि काही भाज्या आहेत खाली. इकडे सुशांतचे कपडे आहेत. हे एक शर्ट घेतला आहे, असा हा एक शर्ट घेतला आहे जो की तुम्हाला
परत एकदा घालून बघ ना, मी नाही बघितलं.
अगं तिकडे मगाशी घातलेला नाही, जाऊ दे नंतर घालेल, घडी नको मोड.
मी नाही बघितलं पण.
सो हा एक असा शर्ट घेतला आहे आणि त्यांना ऑफिससाठी घेतला आहे. हा एक घेतला आहे. सो आता मी ना किचनमध्ये आली आणि जेवणाची तयारी वगैरे सगळं म्हटले चला करून ठेवूया. आंटी येतातच आमच्या ताई, पण त्या थोडंसं लेट येतील. म्हटले आज पुरणपोळीचा स्वयंपाक आहे तर आपण थोडंसं तयारी करून ठेवूया. डाळ शिजायला टाकली आणि इकडे दाखव कापायला मला भाजायला ठेवायचं ते सारसाठी रस्सा जो बनवतो तो. आणि इकडे कुकर लावला होता, तेवढ्यात कांदा कापता कापता हे असं झालेलं आहे. आता मी हळद लावली थोडी करून ठेवलंय. ॲक्च्युली कांदा सरकला, म्हणजे कापत होती, थोडासा मोठा होता साईजने, तो पटकन सरकला गेला आणि डायरेक्ट बोटावर आले. सॉरी. चला आता काय करायचं तर आहेच सगळं आपल्याला. तेव्हा म्हटले पहिलं थोडंसं रक्त शांत होऊ दे, कारण की बरंच रक्त जात होते. तो आता हळद लावली तरी त्याच्यावरती आलं रक्त. सो आता मी कुकर लावला आहे डाळीचा, म्हणजे डाळ शिजायला टाकली. आता बाकीचं हे ना जे आहे आपलं ताई येतात आमच्या, पण त्या आता लेट लेट येतील. आणि म्हटले पुरणपोळीचा स्वयंपाक आहे तर म्हणून म्हटले चला आज थोडंसं करून ठेवूया आधी स्टार्टिंग थोडीशी सगळं, मग ते आल्यावर थोडी मदत करतील. चला कंटिन्यू करूया लॉग आपण. पुरण बनवून ठेवलेत, हे पाणी वगैरे काढलेत, हे तळण्याचं सगळं काढून ठेवलं आहे. इथे आपले भज्यांसाठी मिरची काढून ठेवली. ॲक्च्युली माझं बोट कापलं आहे म्हणून मी ताईंची वाट बघत बसले हे सगळं कापण्यासाठी. भजे याचे कांद्याचे भजे काढायचे, सो त्याच्यासाठी. आणि हे मसाल्याचं आहे ना, फक्त कांदे वगैरे भाजून ठेवलेत. आता हे कापायला मी ताईंची वाट बघते ते आल्यानंतर. आणि इकडे पीठ पण मळून ठेवलं आहे.
मम्मा, असं खाऊ शकते? मम्मा, असं खाऊ शकते?
बघ बरं, टेस्ट कर. पीठ पण मळून ठेवलं आहे. सो मग बाकीचे कामं आता मी ते आल्यावर करेन.
यम्मी. मम्मा.
सो इथे बऱ्यापैकी माझं सगळं झालं होतं. ताई आल्यानंतर त्यांनी सार वगैरे बनवला, मसाला काढून ते जे कापायच्या गोष्टी होत्या त्या सगळ्या कापून दिल्या मला. आणि थोडंसं पुरण माझ्याकडून पातळ झालं होतं, त्यानंतर मग मी थोडंसं पाणी काढून दिलं, तरी पण थोडं पातळच होतं.
ते पुरणपोळ्या झाल्या आहेत माझ्या, कुरडई भजी झाली आहेत. आता सगळं हे केलं आहे, हे भज्यांचं मी ठेवलं आहे, बाकीचं सार झालं आहे, भात झालं आहे, सगळं झालं आहे.
पूर्ण होते.
येस, दोन्ही साईड दाखव. चला, सो आता मी नैवेद्य दाखवते, मग भूक पण लागली आता. आता इथे मी ताट तयार केलं आहे, सार, भात, पुरणपोळी, दूध, कुरडई, भजे, पापड.
आता जस्ट एक पॅकिंग मला रिसीव झाला आहे, त्याला मी ओपन करते. Meeshoवरून मागवलेलं आहे. हे असं आहे. ओके, हे असं आहे, मला हे अडकवायचं आहे. सो बेसिकली हे टॉयलेट पेपर होल्डर आहेत. लिंक पाहिजे असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, जाऊन नक्की चेक करा. 2 पॅक ऑफ 2मध्ये आले आहेत.
सो कसा वाटला व्हिडिओ मला नक्की सांगा. थोडीशी शॉपिंग करायची होती, ती शॉपिंग केली आणि त्यानंतर मग संध्याकाळी नागपंचमीची पूजा वगैरे झाली. पूजा म्हणजेच पूजा सकाळीच केली होती, संध्याकाळी नैवेद्य वगैरे दाखवला आणि त्यानंतर मग जेवण वगैरे केलं. सो असे छान छान व्हिडिओ बघण्यासाठी प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.